तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं, तराजून प्रेम कधी तोलायचं नसतं, जिथं दिलीप अण्णा तिथं जास्त काही बोलायचं नसतं. म्हणून अण्णांना विनंती करतोय आपण शुभेच्छा व्यक्त कराव्या.
नाव विशाल आहे म्हणून तरी बरं.
फुलगे.
अक्षय, पलीकडल्या माईकचा आवाज वाढवा थोडा.
खेड तालुक्यातील माझ्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांच्या आग्रहाखातर आपण दरवर्षी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य अशा बैलगाडीच्या शर्यती आयोजित करतो. यामध्ये प्रामुख्यानं खेड तालुका बैलगाडा विमा मालक संघटना यांचा मोठा पुढाकार असतो. किंबहुना सुदाम शेठ मोरे, नवनाथ होले, राम टाकळकर, मयूर मोहिते, शांतारामदादा सोनवणे, त्याचबरोबर जयसिंग सिंग भोगाडे, दत्ता लांडे, विशाल शिंदे, नंतर आमचे संतोष गव्हाणे, विकास नायकवडी, काळूराम राक्षे अशा असंख्य कार्यकर्त्यांची नावं घेतली पाहिजे. बसले सगळेच आपण सगळे मंडळी, सांडबोरे सगळी मंडळी. त्याचबरोबर बसे आज सकाळपासून पैसे वाटत आहेत, ज्यांचं त्यांना परत देत आहेत. असे असंख्य वसंत शेठ बसे आहे, अशा असंख्य कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं ही बैलगाडा शर्यत या ठिकाणी पार पडत आहे. यावर्षी 29 तारखेला मला 65 वर्ष पूर्ण होऊन मी 66 वर्षामध्ये पदार्पण केले. त्यामुळे सगळे आकडे इथं 66चे आलेले आहेत. मध्यंतरीचा काही काळ निवडणूक आणि वाढदिवस बरोबर झाला, त्यामुळं आचारसंहिता संपल्यानंतर निवडणूक घ्यावी का काय अशा प्रकारची भूमिका होती आणि म्हणून 5 तारखेपासून आपण सुरुवात केली. आता निकाल लागलेला आहे, कुठेही काही लोकांना आमिष दाखवण्याचा प्रश्न येणार नाही, म्हणून आचारसंहितेचा काही परिणाम नाही आणि ह्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. खरं म्हणजे निवडणुकीचे निकाल सगळे धक्कादायक लागलेले आहेत. म्हणजे आम्हाला चिंतन करण्यासारखे हे सगळे निकाल लागलेत. विशेषतः पुणे जिल्ह्यामध्ये जे काही निर्णय लोकांनी घेतले कदाचित लोकांच्या दृष्टीने ते बरोबर असतील, पण भविष्याच्या दृष्टीने ते फार धोकादायक आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती गेले अनेक वर्ष पवार साहेबांचं नेतृत्व आम्ही मान्य केलं आणि त्या नेतृत्वाप्रमाणे कामही केलं. पण खेड तालुक्यावर कायम अन्याय झाला. हा अन्याय कधीपासून झाला याची कल्पना कदाचित आपल्याला नसेल. शिरूर हे बारामती मतदारसंघामध्ये होतं आणि चासकमानचं धरण हे फक्त नावऱ्यापर्यंत पाणी देणं इथपर्यंत होतं. बारमाही पाणी परवाना आपला होता. आपली सगळी शेती त्या ठिकाणी ओलिताखाली येणार होती. साहेबांनी बारामाहीचं 8 माही आपल्याला केलं आणि पुढं 72 किलोमीटर कॅनल वाढवला आणि आज 82% चासकमानचं पाणी हे शिरूर तालुक्याला जाते. आज आपल्याकडे 18% पाणी साठा आहे, शिल्लक आहे आणि त्यातलं 1.5 TMC पाणी हे आता बाबा कल्याणीने लिहिलं आहे आणि आमच्याकडं आता 3 जास्तीत जास्त आवर्तन आम्ही देऊ शकतो. त्या 3 आवर्तनामध्ये मला वाटत नाही आपलं भागणार आहे. नदीला पाणी सोडायचंच नाही अशा प्रकारच्या सूचना याही वर्षी होत्या, पण निवडणुका होत्या म्हणून आम्ही खूप आग्रह धरला, म्हणून दोन्ही नदीला पाणी सोडण्याचं काम केलं. भामा आसखेडचं 100% पाणी पुणे आणि पिंपरी चिंचवडला दिले. त्या पिंपरी पाण्यातनं जे पाणी 2.70 TMC वाचणार होतं ते बारामतीला दिलं. म्हणजे पाणी पुण्याला जरी गेलं पण खडकवासल्यातलं वाचलेलं पाणी हे मात्र बारामतीला नेण्याचं काम या निमित्तानं केलं. कळमोडीचं धरण बांधलं, सगळ्याच्या सगळं पाणी सातगाव पठाराला देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. धरणं आमच्याकडं, पुनर्वसन आमच्याकडं आणि पाणी मात्र तिकडं. गेले अनेक वर्ष खेड तालुका हा मंत्रिपदापासून वंचित होता. मागच्या निवडणूक 19ला मला बोलून दादांनी सांगितलं की मी तुम्हाला मंत्री करतोय, पण जेव्हा लिस्ट आली त्यावेळेला माझं नाव गाळलं गेलं. आम्हाला माझ्या अगोदर नारायण पवार 4 वेळा आमदार झाले, त्यांना कधीही एकदाही कुठल्या महामंडळाचा अध्यक्ष केलं नाही. मी 3 वेळा आमदार झालो, एकदाही मला कधीही अध्यक्ष दिलं नाही. आज तालुक्यामध्ये एवढी विकासाची कोट्यवधी रुपयाची कामं, या वर्षी अजित पवारांनी मला 4100 कोटी 4100 कोटी रुपयाची कामं दिली आणि या तालुक्याच्या विकासामध्ये आपण आज जी विकासाची रांगोळी घालतो तो सगळीकडे त्या निमित्ताने घालतोय. जे आता अमोल कोल्हे खासदार म्हणून निवडून आलेत, हे 5 वर्षात कधीही फिरकले नाही, कधी मिटिंग घेतली नाही, केंद्राकडनं कुठला प्रोजेक्ट नाही. गावापर्यंत रस्ता पाहिजे, गावाला स्मशानभूमी पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, आमच्या घरापर्यंत रस्ता पाहिजे, या सगळ्या गोष्टी राज्य सरकारच्या माध्यमातून केल्या जातात. दुर्दैवाने त्याच्यामध्ये त्यांचा कुठेही सहभाग नाही. पण एकदा वारं फिरलं की ते अशा पद्धतीने फिरतं की कल्पना आहे. त्याही पुढं आज पवार साहेबांचं वय 85 वर्षाचं आहे.
आता 85 वर्षाचा माणूस अजून किती वर्ष नेतृत्व करतो? आणि जिल्हा एवढा मोठा आहे की या जिल्ह्याची जिल्हा बँक असेल, दूध संघ असेल, इतर सगळ्या संस्था असतील, या चालवायच्या असेल तर पुढं कुणीतरी वारसदार असावा लागतो. आणि म्हणून आम्ही अजित पवारांकडे त्या नजरेने पाहत होतो की पुढच्या 10-20 वर्षाकरता अजित पवारांचं नेतृत्व या जिल्ह्याला पाहिजे. पण दुर्दैवानं त्याच्या धर्मपत्नीला पराभव पत्करावा लागला, या ठिकाणच्या उमेदवारालाही परवानगी आहे. आज आम्हा सगळ्यांना भीती आहे की अजित पवारांसारखा माणूस राजकारणातनं बाजूला झाला तर या जिल्ह्याला चांगला दुसरा कुठला नेता नाही. एखादा नेता घडवायचा असेल तर त्याला वर्षानुवर्ष लागतात. दादाला घडवण्याचं काम केलं, दादा खरंच कामाचा आहे, पण दुर्दैवानं लोकांच्या मनामध्ये गैरसमज झाला आणि आज चुकीच्या पद्धतीने ही परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे आम्ही आमची भूमिका तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की झालं ते सगळं गंगेला मिळालं. उद्यापासनं हा तालुका खऱ्या अर्थानं विकासाच्या पुढे बाजूने न्यायचा असेल तर काम करणाऱ्या माणसाच्या मागं उभं राहायचे. अजूनही दादा काही कुणाला भेटत नाही आणि त्यांचे एवढे मोठे उद्योग आहेत की त्यांना राजकारण करण्याची गरज नाही. असा जर माणूस कामाचा राजकारणात बाजूला गेला तर न काम करणारी माणसं हा तालुका पुढे नेऊ शकत नाही. लातूरमधनं विलासराव यांचं नेतृत्व, ते स्वर्गवासी झाले, लातूर जिल्हा काय झालं ते बघा. बीडमधनं गोपीनाथ मुंडे स्वर्गवासी झाले, काय झालं त्यांचं बघा. जिल्ह्याला चांगलं नेतृत्व असेल तर जिल्हा विकासाच्या दृष्टीने पुढे जातो. आम्हाला भीती तीच आहे की या जिल्ह्याचं भविष्य काय, कारण आज सरकार दरबारी ताकद असणारा माणूस आज आम्ही जर अशा पद्धतीने घरी पाठवला तर त्याची सरकार दरबारी किंमत राहणार नाही. आणि म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो, आपण त्याला सहकार्य केलं नाही. माझी एवढीच विनंती राहणार आहे की भविष्यामध्ये हा जिल्हा जर चांगल्या पद्धतीने पुढे न्यायचा असेल तर काम करणाऱ्या माणसाच्या मागं, दादाच्या मागं उभं राहण्याची भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. माझ्यासारखा कार्यकर्ता मी आता समाधानी आहे, मी फारसं काही पुढं, पण पुढच्या ज्या काम ज्या लोक इच्छुक आहेत त्यांच्याकडे एकदा तपासून बघा. वेळ येईल त्याच्यावर त्या संदर्भामध्ये मी बोलू, आज बोलणार नाही. आज आपण सगळेजण बैलगाडीच्या शर्यतीच्या निमित्तानं इथे एकत्र आलेले आहेत. खरं म्हणजे मध्येच एखादी आमच्या त्या काळेने काहीतरी विषय काढला आणि चुकीच्या पद्धतीने काहीतरी मध्येच डिक्लेअर केलं, यात्रा डिक्लेअर केली. माझा त्याला कुठलाही संबंध माझा नव्हता, मला कुठल्या प्रकारचं विचारलं नव्हतं, मी त्याला नकार आला. आजही खरं त्या सगळ्या मंडळीला मी सांगतो, तुम्ही रोख बक्षीस जेवढी वाढवायची तेवढी वाढवा, गाड्या ठेवायच्या भानगडीत पडू नका. पण यांनी माझं काही कुणी ऐकलेलं नाही, यांनी ते गाड्या ठेवल्याच. कारण नंतर मी पाहिलेल्या अनेक ठिकाणी, एकदा मी वरोड्याच्या त्या याच्या गेलो होतो, हा म्हणायचा गाडी मला नको, तो म्हणायचा मला गाडी नको, मग गाडी द्यायची कोणाला? ते गावकऱ्यांना म्हणलं असं करा, गाडीच्या बदल्यात तुम्हीच पैसे देऊन टाका. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आता इथं बरं केलं आहे की मला वाटतं फायनल 66 गाडी हे आहे आणि 35 काय फायनलला 35 बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेली आहे. 5 दिवस पहिली फेरी आणि 6व्या दिवशी फायनल आहे, हे या सगळ्या मंडळी ठरवलेले आहे. आता मला फारसं बैलगाड्यातलं कळत नाही. आता मयूर शेठ त्या बैलगाड्यांचा छंद त्यांना लागला आहे, खरं म्हणजे तो सिव्हिल इंजिनियर आहे. आता तिथं बांधकामं करायची आहे पाहिजे घाट. आता जयसिंग शेठ आहेत त्यांच्या जोडीला, त्यामुळे जयसिंग शेठने उत्तम अशा प्रकारचा घाट करून दिलेला आहे. आता अशा बऱ्याच गोष्टी आणखीन ह्या घाटामध्ये मला वाटतं त्याला रुंदही करायचं आहे, पायऱ्या बांधायच्या, त्या भिंती तोडून मागं घ्यायच्यात, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हा रस्ता मात्र मी अंदाज करणार आहे आणि त्याचबरोबर एक आणखीन रुंद करण्याच्या संदर्भातला आपला निर्णय असेल तर तोही आपण करू. शेवटी या ठिकाणी जर चांगल्या स्पर्धा होत असतील तर ती खेळपट्टी चांगली करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे, ते मी नक्की करेल, एवढं आश्वासन तुम्हाला सगळ्या बैलगाडा मालकाला देतो. मला वाटतं आपल्या टार्गेटप्रमाणे दुपारपर्यंत बरेच गाडी गेलेली आहेत. आता उरलेलं टार्गेट आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि बैलगाडा घाटात जास्त बोललेलं लोकांना आवडत नाही, परंतु दुर्दैवानं काही घटना अशा घडल्या की ते बोलावं लागलं. माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती राहणार आहे की आज मला सकाळपासून लोकांचे फोन येतात, मामाचं पाणी संपलंय, भीमाचं पाणी सोडलंय, जनावराला पाणी राहिलं नाही, सोडा. आता मला एवढंच सांगा की हे सगळं मागच्या वेळेला आम्ही इतक्या कालखंडामध्ये करतो, मग आता एकदा जरा कोल्हेला जाऊन सांगून बघा पाणी सोडता येतं का. 5 वर्षामध्ये कधी तोंडही बघितलं नाही, पण चुकीचा निर्णय घेतला की अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होत आहे, हे मला या निमित्तानं सांगतो. आम्ही प्रयत्न करतोय, कारण आता जो कोटा आहे दोन्ही धरणामध्ये त्याला मृत कोटा म्हणतात, तो कलेक्टरच्या परवानगीशिवाय सोडता येत नाही. कलेक्टरचं प्रपोजल हे राज्य शासनाला जातं आणि राज्य शासन दुष्काळ म्हणून त्याच्यावर निर्णय घेऊ शकतं. 1-2 दिवसात पावसाची जी शक्यता आहे ती आम्ही पडताळून पाहतोय. जर असं काही घडलं तर ठीक आहे, अन्यथा पाणी सोडण्याच्या संदर्भातला सुद्धा निर्णय आम्ही घेऊ, एवढं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. आजच मी कलेक्टर साहेबांना बोललो आहे, साहेब म्हटले मी परत एकदा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीने काम करू, परंतु आम्ही रोज तुमच्या सुखदुःखामध्ये जवळचा माणूस सोडायचा आणि लांबच्या माणसाकडे जायचं आपल्याला किती परवडणार आहे मला माहीत नाही. आज बैलगाड्या शर्यतीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी माझा जो आदर सत्कार केला याबद्दल सगळ्या बैलगाडा मालकाला, बैलगाडा शौकीनांना मनापासून धन्यवाद देतो. अशाच प्रकारचं प्रेम भविष्यामध्ये सुद्धा राहू द्या एवढीच हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद दादा. पुन्हा एकदा आलेल्या.